केकत जळगाव पैठण रस्त्यावर दोन दुचाकींच्या झालेल्या भीषण अपघातामध्ये एक जण ठार तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना पैठण तालुक्यातील केकत जळगाव गावाजवळ घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथील रहिवासी गणेश भाऊसाहेब बडे आणि बहीण शिलाबाई बळीराम थोरे पैठणकडे आपल्या दुचाकीने आपल्या घराच्या हाकेच्या अंतरावरून जात असतानाच विहा मांडवाकडून केकत जळगावकडे येत असलेल्या भरधाव वेगातील दुचाकीत समोरासमोर जोराची धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही दुचाकींच्या समोरच्या भागाचा पूर्णपणे भुगा झाला. या भीषण अपघातात केकत जळगाव येथील तरुण गणेश भाऊसाहेब बडे हा जागीच ठार झाला, तर बहीण शिलाबाई बळीराम थोरे यांच्यासह दुचाकीवरील सागर दीपक मोरे, निशा अनिल मोरे हे तिघे गंभीररित्या जखमी झाले. या घटनेची माहिती केकत जळगाव ग्रामस्थांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन जखमींना पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचारासाठी दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी बाबासाहेब घुगे यांनी गणेश बडे यांना तपासून मृत घोषित केलं, तर शिलाबाई थोरे, दीपक मोरे, निशा मोरे या तिघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले. या घटनेची माहिती विहामांडवा चौकीचे पोलीस कर्मचारी किशोर शिंदे यांना कळताच तात्काळ घटनास्थळावर दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला असून या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. दरम्यान केकत जळगाव पैठण या रस्त्यावर केकत जळगाव येथील शाळेजवळ तसेच या परिसरात अनेक वेळा अपघात होत असलेल्या ठिकाणी राज्यमार्ग प्रशासनाने ब्रेकर टाकून या अपघातांना आळा घालावा अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. Siddharth Magar, M C N news, Pachod.